नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी, एक गोल्डन चान्स या ठिकाणी घेऊन आलो आहे. सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा आणि पूर्ण या ठिकाणी प्लॉटिंग केलेलं आहे आणि ते प्लॉटिंग तुम्ही या ठिकाणी येणे प्लॉटिंग नसून शेतीचं प्लॉटिंग आहे. आज संगमेश्वर तालुक्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असा कोणीही प्रोजेक्ट केलेला नाही आहे. या ठिकाणी आम्ही पहिलाच असा प्रोजेक्ट बनवला आहे, तो पण शेतीचा प्रोजेक्ट आहे. या ठिकाणी 20-20 गुंठ्याचे सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा असलेली प्रॉपर्टी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तत्पूर्वी जे लोक हा व्हिडिओ बघताना नवीन असतील तर त्या लोकांनी हा चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये शेतजमीन घेण्याचं स्वप्न या ठिकाणी नक्कीच पूर्ण होऊ शकतं. तर मंडळी, या ठिकाणी आपण या जागेची पूर्ण माहिती या ठिकाणी घेऊया. गाव हरपुडे, तालुका संगमेश्वर आणि जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही प्रॉपर्टी आहे. पूर्ण प्लॉट हा मातीचा प्लॉट आहे आणि पूर्ण शेतजमीन ही पूर्ण प्लेन सपाट शेतजमीन आहे. आजूबाजूला फार्म हाऊस आहेत आणि पूर्ण वातावरणसुद्धा अप्रतिम क्लायमेट या ठिकाणी आणि स्वच्छ आणि सुंदर अशी हवा, ऑक्सिजन या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतो. तुमच्या रिटायरमेंट लाईफमध्ये तुम्ही एखादं या ठिकाणी नक्कीच फार्म हाऊस बांधून या ठिकाणी राहू शकता. अशी ही अप्रतिम शेतजमीन या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर 20 गुंठ्याचा प्लॉट या ठिकाणी काय काय डेव्हलपमेंट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी पूर्ण तार कंपाऊंड आपल्या प्लॉटला घातलेला आहे. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र गेट आहे. प्लॉटमध्ये पाण्याची सोय आहे, बोरवेलचं पाणी आहे. प्रत्येक प्लॉटमध्ये नळ लावलेला आहे पाण्यासाठी. तसेच सेपरेट लाईट कनेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. अशी पूर्ण डेव्हलपमेंट केलेली शेतजमीन तुम्हाला कमीत कमी आणि रिझनेबल किमतीमध्ये देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत. तर मंडळी, ही जागा जी आहे पुणे आणि मुंबईपासून तुम्ही येताय तर तुम्हाला 300 किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन अवेलेबल आहे. प्लॉटपासून देवरुख बाजारपेठ आहे, ती फक्त मोजून 3 किलोमीटरच्या अंतरावर देवरुख बाजारपेठ आहे. तसेच संगमेश्वर रेल्वे स्टेशन आपल्या प्लॉटपासून फक्त मोजून 20 किलोमीटरच्या अंतरावर रेल्वे स्टेशन आहे. या प्लॉटपर्यंत येण्यासाठी तुम्हाला डांबरी रोड कनेक्टेड असलेला हा प्लॉट आहे. म्हणजे या ठिकाणी तुमची स्वतःची कार असेल, गाडी असेल, ती ती या ठिकाणी डायरेक्टली तुम्ही प्लॉटपर्यंत घेऊन येऊ शकता. पूर्ण डांबरी रोड टचमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. तसेच या ठिकाणी ऑटो रिक्षासुद्धा, शेअर ऑटो या ठिकाणी आपल्या प्लॉटपर्यंत येऊ शकतात. असा हा प्लॉट आहे. या ठिकाणी आजूबाजूला पूर्ण गाववस्ती आहे, फार्म हाऊस आहेत आणि ते पूर्ण फार्म हाऊस डेव्हलप आहेत. या ठिकाणी तुम्ही रिटायरमेंट लाईफमध्ये एखादं शेती करण्याचं स्वप्न असेल ते तुम्ही या ठिकाणी पूर्ण करू शकता. तसेच मंडळी, तुमच्याकडे शेतकरी दाखले असतील, राजस्थानी शेतकरी दाखले असतील किंवा मध्य प्रदेशचा शेतकरी दाखला असेल, तो या ठिकाणी तुम्ही कन्व्हर्टेड करून घेऊ शकता. अशी ही 20 गुंठ्याची प्रॉपर्टी, सिंगल सातबारा, एकच मालक आणि सेपरेट नकाशा असलेली शेत जमीन, पाण्याची सोय, लाईटची सोय, रस्त्याची सोय, अशा पूर्ण सुविधा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. तर मंडळी, या ठिकाणी जागेची जी किंमत आहे, या ठिकाणी आम्ही 14 लाख रुपये पर प्लॉट किंमत आम्ही सांगतो आहे. तर नक्कीच मंडळी, चांगली प्रॉपर्टी मिस करू नका. लवकरात लवकर या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. तसेच मंडळी, शेतजमिनी विकत घेताना तुम्हाला काही अडचणी असतील शेतीसंबंधी किंवा शेतकरी दाखले तुम्हाला बनवायचे असतील, ते तुम्हाला या ठिकाणी 28,000 रुपयामध्ये शेतकरी दाखला मी बनवून देत असतो. तसेच शेतीचा सातबारा असेल तर नक्कीच तुम्ही ही शेतजमीन विकत घेऊ शकता. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी कॉल, व्हॉट्सअप मेसेज नक्कीच करू शकता. अगदी स्वस्त बजेटमध्ये शेतकरी दाखला बनवून देण्याचं काम मी या ठिकाणी करत असतो. तर मंडळी, 20 गुंठ्याची शेत जमीन तुम्ही घेऊन या ठिकाणी तुमचा शेतकरी दाखलासुद्धा या ठिकाणी तुम्ही कन्वर्ट करून घेऊ शकता. तर मंडळी, कसा वाटला हा प्लॉट? खूप सुंदर प्लॉट आहे, अमेझिंग. या ठिकाणी शेतीचे जी प्लॉटिंग आम्ही या ठिकाणी केलेली आहे ती तुम्हाला नक्कीच आवडू शकते. तर मंडळी, वेळ घालवू नका, लवकरात लवकर या जागेला भेट द्या आणि ही प्रॉपर्टी विकत घेऊन या जागेचे नक्कीच मालक व्हा. Thank you मंडळी. असेच शेत जमिनीचे व्हिडिओ बघण्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.